एक प्रश्न एक गुण. 20% सवलत दिलेल्या मासिकाची किंमत 596 रुपये असेल तर मासिकाची मूळ किंमत किती? बघा मित्रांनो, इथे काय दिलेलं आहे, 596 रुपये ही किंमत कधीची आहे, 20% सवलत दिल्यानंतर. म्हणजेच समजलं का, तुम्हाला जी मूळ किंमत काढायची आहे ती तुम्हाला माहिती आहे का? तर अशा वेळेस तुम्हाला मूळ किंमत गृहीत धरावं लागेल, एक्स एवढी मूळ किंमत आहे. ठीक आहे, आता त्यांनी काय म्हटलेलं आहे, 20% सवलत दिली. सवलतचा अर्थ काय झाला मित्रांनो, ऑफ भेटला तुम्हाला, 20% ऑफ भेटला. याचाच अर्थ काय झाला, हे जे एक्स आहे याचे 20% ऑफ झाले म्हणजे किंमत किती झाली, एक्सचे 80%. समजलं का, 20% ऑफ दिलाय, सूट कामाची नाही आपल्याला. उरलेली किंमत किती असणार आहे, 80%, म्हणजे एक्सचे 80% बरोबर ही 596 रुपीज आहे. तुम्हाला हे असं इक्वेशन बनवता आलं पाहिजे फक्त, समजलं का? हे जर इक्वेशन बनलं तर गणित तसं सॉल्व्ह होऊन गेलं. आता शोधायचं काय होतं, मूळ किंमत म्हणजे एक्स, आणि बाकीची प्रत्येक संख्येला दुसऱ्या बाजूला पाठवून द्या. इथे गुणाकार चेचा अर्थ, पर्सेंटेजचा अर्थ काय झाला मित्रांनो, 1/100. ठीक आहे, बघा इथला 0 0 कटला. आता काय होणार आहे, प्रत्येक संख्येला त्या बाजूला पाठवा. एक्स बरोबर 596, हे छेदामधले 10 आहे ते काय झाले इकडे गुणाकारामध्ये 10. ठीक आहे, इथे गुणाकारामध्ये 8 आहे ते इकडे गेले तर छेदामध्ये, तर 596ला 8ने भाग द्या, 8ने 596ला भाग द्या. ठीक आहे, 8 5 जा 40, 8 6 जा 48, 8 7 जा 56, 59 वजा 56 किती आले मित्रांनो, 3, हे 6 खाली आले. ठीक आहे, मग किती आले, 8 8 त्रिक 24, 8 चौक 32. ठीक आहे, 8 चौक 32 इथे 32 आले, 36 वजा 32 उत्तर 4 आलं. आता आपलं इथे भाग देण्यासाठी 0 घ्यावं लागलं, तर इथे मी पॉईंट दिला, मग किती झाला, 8 5 जा 40. ठीक आहे, आणि 0 0 आला मित्रांनो इथे. तर याचा अर्थ काय आला, 74.5 उत्तर आलं. हे कशाचं उत्तर आहे, 596 भागेला 8चं उत्तर. लक्षात घ्या, हे गुणेला 10 बाकी आहे बरं, 74.5 आहे. ते इथे डेसिमल पॉईंट हा गायब होणार, कारण की 10ने गुणाकार केला तर डेसिमल पॉईंट शिफ्ट होणार, तर हा 10 गायब झाला तर हा डेसिमल पॉईंट सुद्धा इथला गायब होणार, शिफ्ट होणारचा अर्थ. तर उरलं काय मित्रांनो, 745, 745. ऑप्शन दिसतंय का, ऑप्शन सी.